रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर इथे बघा, आपल्याला पाणीपुरीची पोळी तयार झालेली आहे, पण मी ही बाकीची रेसिपी नाही दाखवली, फक्त पोळी बनवलेली आहे. तर बघा पोळी किती छान अशी झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पोळी बनवायला घेऊया. इथं आपल्याला 1.5 वाटी रवा घ्यायचा आहे. तर मी इथे 1 वाटी रवा घालून घेतला आहे. तुम्हाला किती पोळी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही रवा घ्यायचा आहे. मी इथं 1.5 वाटी घालून घेते. तर इथं 1.5 वाटी रवा घेतलेला आहे आणि इथं 4 चमचे असं मैदा घेतलेला आहे, म्हणजे एक छोटी वाटी मैदा घेतलेला आहे, तो पण याच्यात घालून घ्यायचा आपल्याला. इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आहे मी इथं. इथे आपल्याला कोमट पाण्याने मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण असं एकत्र करून घ्यायचं नीट व्यवस्थित. आणि रवा जाडच वापरायचा, बारीक रवा वापरायचा नाही. बारीक रव्याने काय होतं, चिकटपणा येतो त्याला आणि पोळी नीट व्यवस्थित फुगत नाही, म्हणून जाड रवा घ्यायचा आहे. तर इथे मी जाड रवा घेतलेला आहे. थोडं थोडं पाणी करून आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. कोमट पाणी घ्यायचं आहे. इथं आपण पीठ मळून घेतलेलं आहे बघा. 10 मिनिटं ठेवून देऊया. मला इथं अर्धा ग्लास पाणी लागलं, म्हणजे 1 वाटी पाणी लागलेलं आहे. 10 मिनिटं झाकून ठेवून देऊया. इथे 10 मिनिटं झालेली आहे बघा. आपण झाकण काढून बघूया. पीठ बघा किती एकदम कडक असं मस्तपैकी झालेलं आहे. आपल्याला एवढंच कडक पीठ पाहिजे नाही. तर आता आपण त्याच्यावर छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. जेवढे आपल्याला लाटायचे तेवढे गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे तयार करून घ्यायचे आणि छान असे मळू मळू घ्यायचे आपल्याला. मळून मगच आपल्याला पोळी बनवायची. आपल्याला पिठाची गरज पडली तर पीठ लावून घ्यायचं आणि तसं जर लाटता येत असेल तर तसं पण लाटायचं. आणि लई पातळ लाटायची नाही, लई जाड पण लाटायची नाही. इथं आपल्याला पूर्णपणे पोळी लाटून झालेली आहे बघा. त्याला पीठ लावायची गरज पडली नाही, तेल लावायची सुद्धा गरज पडली नाही. छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे आपण एवढ्या मापाची. तर बघा अशा जाडीच्या मापाची आपण लाटून घेतलेली आहे. आता आपण ह्या झाकणाने कट करून घेऊया. तुमच्याकडे जे पण झाकण असेल त्याने तुम्ही कट करून घ्यायचे ते. छोटंसं झाकण जसं आपल्या तोंडामध्ये गेली पाहिजे पुरी, एवढ्या मापाचं पुरी बनवून घ्यायची आहे. एक साईडला मी तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला, लगेच तळून घ्यायची आपल्याला.
सगळ्या पुढे इथं काढून घेऊ आणि सगळ्या पुढे आपल्याला असेच बनवून घ्यायचे आहेत. सगळ्या पुढे आपण अशाच बनवून घ्यायच्या आहे. इथे सगळी आपल्याला पुडी लाटून झालेली आहे. ही शेवट राहिली होती. आता आपण तळायला घेऊया लगेचच. इथे तेल गरम करून घेतलेले आहे मी. 4-5 आधी तळून घेतले होते, मुलांना खायचे होते म्हणून. आणि तेल आपल्याला एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचे. आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. घालून घ्यायच्या 3 ते 4, जास्त नाही घालायचे, जेवढं तेल तेवढं घालून घ्यायचं. छान असं तळून घ्यायचे. तळता वेळी असे टमवरती फुगून आले की मग आपल्याला उलटे पालटे करून घ्यायच्या. काढून घेऊया. झालेले आहे. दुसऱ्या घालून घ्यायच्या. सगळ्या पुढे आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. इथे सगळे आपल्याला पुडी तळून झालेली आहे बघा, किती छान अशी मस्तपैकी कडक आणि एकदम मस्त एकदम कडक अशी पुडी झालेली आहे. पुढची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.